सन्माननीय नीलम गोऱ्हेताई, खासदार, आमदार, सर्व इतर ज्येष्ठ मंडळी, बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, आज सावित्रीबाई फुल्यांची पहिली मुलींची शाळा जिथे सुरू झाली त्या भिडेवाड्याच्या भूमिपूजनाला पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते ते भूमिपूजन होत आहे, याचा फार मोठा आनंद आपल्या सगळ्यांना आहे. जवळजवळ चार माळ्याच्या ह्या इमारतीमध्ये तळमजल्यावर महात्मा फुले सावित्रीबाई फुल्यांचा पुतळा आहे, प्रेयर हॉल आहे, तिथे इतरही काही आपल्याला गोष्टी पाहायला मिळतील. व्हर्च्युअल शो जो आहे हा पहिल्या माळ्यावर आहे. दुसऱ्या माळ्यावर जे आहे हे जे कौशल्य विकास शिक्षण जे आहे त्याची आपण मांडणी करणार आहोत. त्याच्यावरच्या माळ्यावर या सर्वसाधारणपणे ज्या लिटररी ॲक्टिव्हिटीज असं म्हणतो त्या आहेत, ॲम्फी थिएटर आहे. असे ही जे आहे या शाळेचं काम आज सुरू होत आहे. अर्थात हे काही सहज काही सुरू झालेलं नाही, याच्यासाठी साधारणपणे वीस वर्ष लढा द्यावा लागला आणि त्याच्यासाठी तिथं लक्षात आल्यानंतर पुण्यातले अनेक म्हणजे फार पूर्वी इथे कृष्णकांत कुदळे, बाबासाहेब बाबा आढाव, गप्रप्रधान सदानंद